हां, नाव सांगा तुमचं.
अभिमान महादेव कोळीकर. तर सर, तुम्ही मध्यंतरी जे म्हणला 10 ऑगस्टपासून जे रेट कधीच बघायला मिळत नाही, मिळलं नसतील असं मिळू शकतं, ते खरेच झालं बरं का. बऱ्याचशाच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. लोकांनी 10-10 दिवस, 15-15 दिवस माल थांबवलं, त्यांना चांगल्यापैकी रेट बघायला मिळाला आणि लोकांचा कितीतरी लाखोत फायदा झाला त्याचा.
हे किती
आजच्या कंडिशनला बी म्या मागचा माल जवळजवळपर्यंत जाळी चढायला लागली त्या टायमिंगला तरी मी थोड्याच्यात गावलो, पण आता मागचा माल अजून मी ठेवलेला आहे. म्हणजे का तर त्या ती सोडून मागचा माल सोडून आज सध्या जाग्यावर 110 रुपयांनी मागतात आणि पहिला टॉपचा माल 115 दिला होता. तर तुमचे जे व्हिडिओ ऐकल्यामुळं बऱ्याचशाच लाखोंचा लोकांना फायदा झाला आहे. म्हणजे असा अंदाज एवढा क्लिअर तुमचा की बोलायचंच काम नाही, लय अंदाज क्लिअर.
बऱ्यापैकी एक लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या गावाचा, तुम्ही तुमच्या तालुक्याचा एवढाच विचार करता. तुम्हाला ह्या तालुक्याच्या पलीकडे काय, जिल्ह्याच्या पलीकडे काय ह्याचं नॉलेज नसतं, किंवा राज्याच्या पलीकडे काय.
तुम्ही मार्केट चालू केलं, इंदापूर हल्लं म्हणा.
नाही, इंदापूर नाही हल्लं, सगळंच हल्लं, महाराष्ट्र हल्लं, महाराष्ट्र हल्ला.
नाही, खरं सर, म्हणजे पुण्यात काय नाही बघा.
एक लक्षात घ्या की 10 ऑगस्टला तर मी करंट येणारच हे सांगितलं होता फुल, पण ऑगस्ट जसा उजाडेल तसा करंट तुम्हाला पाहायला भेटेल. हे जुलैमध्ये सांगितलं होता 23-24 जुलैला. जसा ऑगस्ट महिना उजाडेल तसा तुम्हाला करंट दिसेल आणि 10 ऑगस्टच्या पुढे तुम्हाला पूर्ण करंट दिसेल. हे काय मी ज्योतिषी नाहीये, पण फिरण्यामुळं, संपर्कामुळं, व्यापाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमुळं हे आपल्याला अंदाज येतात.
अंदाज
आता 4 दिवस झाले पाऊस येत होता, सगळीकडे फोन येत होते, शेठ मंदी झाली का? म्हणलं बिलकुल मंदी नाही झालेली. मंदी झाली पण कोणत्या मालाला झाली? जो भिजलेला आहे, जो सडून जातो तो माल ग्राहक कमी रेटमध्ये मागतो, पण ज्याचा सुकलेला आहे त्याला मालाला डिमांड आहे. आणि ज्याच्या एरियात आता इथं आलं पाऊस नाहीये, तुमचा सुकलेला माल आहे तो मंदी देऊन उपयोग आहे का? म्हणजे आज आपल्याला जर कोण फसवत असेल, मध्ये बांगलादेशचा त्यांनी कारण सांगितलं, बांगलादेशचा काय परिणाम झाला?
काहीच नाही.
पण आपल्याला फसवायला जर कोण येत असेल आणि आपलं जर नुकसान होत असेल तर माझी विनंती आहे, आमच्याकडे माल पाठवा नका पाठवू, पण युट्यूब चॅनल तरी दररोज पहा.
बरोबर.
आज मला आज इथं दुसऱ्यांदाच मी आलोय, पण इथं बसायला जागा नाही एवढं शेतकरी आपल्याकडे इंदापुरात सुद्धा आहे. एवढीच गर्दी पुण्यामध्ये, तेवढीच गर्दी Nashik मध्ये.
पुढे पुढे.
आणि बरेचशा शेतकऱ्यांना मी डायरेक्ट सल्ला देतो की तुम्ही जागेवर द्या. हा जर सगळा माल आला तर मला असं वाटतं मी तिन्ही दुकानं पण नाही ऐकू शकणार, हा जागेवर पण गेला पाहिजे. आणि ज्या वेळेस जागेवर माल जाईल, ज्याचा क्वालिटीचा माल जाईल आणि त्याला रेट चांगला मिळेल आणि तो एक्सपोर्ट होईल, देशाच्या बाहेर जाईल, मला असं वाटतं महाराष्ट्रात नाही देशात रेट नाही मिळणार, ते मलेशिया, दुबई, नेपाळ, बांगलादेश असे जर जाणारे माल त्यातनं तुमचे 2 रुपये वाढत असतील, मला समाधान आहे. तुमचं रिजेक्शन माझ्याकडे येऊ द्या.
आम्हाला रिजेक्शन आलं तरी चालेल, चांगला आला तर विकणारच आहे, पण तुमचा फायदा झाला पाहिजे. आज करोडो रुपये लोकांचे वाढत आहेत, ह्याचा दुवा जरी मिळाला ना आम्हाला, दुवा पुष्कळ झाला. आज 8 वर्ष झाले तिथं बाबा सरडेवाडीतून इथं पोचत नाही, बिंदास माल पाठवतात. जर ही तुळतुळ असते म्हणा काय करतोय काय नाही, तर पहिलं शेतकरी इथं आला असता. आज मुलाला पाठवतायत आणि आज समाधान येतात, ह्याच्यापेक्षा मला समाधान दुसरं काहीच नको. आज तुम्ही बसलाय, कोण 10 वर्षाचा कोण म्हणतोय, कोण 8 वर्षाचा म्हणतोय, कोण 5 वर्षाचा, कोण 2 वर्षाचा. जशी बाग लागली तशी दुसरीकडे घेऊन जाण्याची इच्छा झाली का? विक्रेते बदलले आमचे. त्या त्या काळात मी पण होतो, आमचा भाचा होता, मंगेश शेठ होते, त्यानंतर आता नवनाथ शेठ आहेत किंवा योगेश शेठ आहेत. विक्रेता बदलले तरी सिस्टीम नाही बदलली. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही समाधानी आहात. माझं एकच नम्र निवेदन आहे की जे तुम्ही आता अंदाज मी दिलेले ऐकले आणि तुम्ही थांबला आणि तुमचा लाखो रुपयाचा फायदा झाला. जे शेतकरी बघत नसतील युट्यूब चॅनल त्यांनी बघितलं पाहिजे, किंवा इथपर्यंत आले नसेल त्यांनी आलं पाहिजे, हेच माझं निवेदन असेल. तुम्हाला आमच्यासाठी काही सूचना करावीशी वाटते की अजून शेटनी काय बदल केला पाहिजे?
नाही नाही, एकदम व्यवस्थित आहे.
आता माझा एक अनुभव सांगतो. मी बांधाव पण माल घेतो. पण गेली 4 वर्ष झालं मी केडीचा अंदाज घेतो.
बांधाव 4 वर्ष देताय पण अंदाज आमचा घेताय.
हां. हां.
समाधानी मला, समाधानी खरंच सांगतो. आज तुम्ही आमच्या अंदाजावर त्याला ताणताय, 10, 20, 30 रुपये तुमचा फायदा करून घेताय.
हां.
आणि शेवट एक लक्षात घ्या, समाधान कुठंतरी मानावंच लागणार आहे. भले त्या काळात 120 आहे का 110 आहे का 150, आपण अपेक्षा 200ची करू, पण रेटच नसेल तर अपेक्षा परिस्थितीनुसार, पण अंदाजानुसार जर तुम्हाला रेट मिळत असतील.
त्या परिस्थितीवर.
फक्त आता तुम्ही कानात आणि डोळ्यात 4 बोटाचं अंतर आहे, कानात आणि डोळ्यात 4 बोटाचं अंतर आहे. तुम्ही आमच्या विश्वास ठेवता नक्की ठेवता युट्यूब चॅनलवर, पण तुम्ही स्वतः पण नजरेने या पायाला.
हां.
पुण्यासारख्या मार्केटला तुम्ही स्वतः या, कदाचित व्हिडिओमध्ये आणि आपल्या प्रत्यक्षात पाहण्यात बी फरक होऊ शकतो. ॲव्हरेज किती पडलंय, आता आम्ही उच्चांकी आज 215चा ॲव्हरेज दिला आज पुण्यातलं, पण त्याच्यापेक्षाही माल आपला भारी असू शकतो साईजला, तर ॲव्हरेज अजून वाढू शकतो. त्यामुळं 4 वर्ष तुम्ही देताय, रिजेक्शन इथं आलाय, मला समाधान आहे. पण इथून पुढं एक दिवस आमच्यासाठी मार्केटकडे या, म्हणजे आमच्यासाठी म्हणण्यापेक्षा आम्हाला तुमचं सजेशन मिळेल, आमचं सजेशन तुम्हाला मिळेल. एक दिवस या मग जागेवर द्या. आज 10-10, 15-15, 20-20 लोक दररोज माझ्याकडे पाहायला येतात, द्विधा मनस्थिती असलेली, Nashik पुणे, आणि मग जागेवर सौदे करतायत. तर मला आनंद वाटला, 4 वर्ष युट्यूब चॅनल पाहिल्याच्या नंतर जर सौदा होत असेल तर ह्याच्यापेक्षा तुम्ही दुसऱ्यावरती पुन्हा विश्वास ठेवत नाही, आमच्याच ठेवताय, बरोबर? ठीक आहे, असे शेतकरी जोडले गेले पाहिजेत आणि महाराष्ट्रात कुठेतरी कायापालट झाला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.